पन्नास, अकराशे पन्नास, अकराशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, बाराशे, बाराशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, तेराशे, तेराशे पाच, पंचवीस, तीस, तेराशे तीस, तेराशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, चौदाशे, चौदाशे पाच, पन्नास, चौदाशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, चौदाशे पंच्याहत्तर, ऐंशी, पंधराशे रुपये एक वार, पंधराशे रुपये दोन वार, पंधराशे रुपये तीन वार. पियुष. पंच्याहत्तर, ऐंशी, नऊशे, नऊशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, एक हजार, एक हजार पाच, एक हजार पंचवीस, तीस, एक हजार पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, अकराशे, अकराशे पाच, दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पन्नास, अकराशे पन्नास, अकराशे पन्नास एक वार, अकराशे पन्नास दोन वार, अकराशे पन्नास तीन वार.
ऐंशी, पाच, तीस, पण ऐंशी, पाच, तीस, पंचावन्न, ऐंशी, पाच, पंधरा, हम्म
रवी ट्रेडर्स.
अण्णा बोला.
आठशे, आठशे पन्नास, नऊशे, नऊशे पाच, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर,
पन्नास, ऐंशी, पाच, पंचावन्न, ऐंशी, ऐंशी,
ऐंशी, एक हजार, एक हजार पाच, पंचवीस,
पाच, पंचवीस,
तीस,
तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, अकराशे, अकराशे पाच, पंचवीस, अकराशे पंचवीस एक वार, अकराशे पंचवीस दोन वार, तीन वार.
पंचावन्न, ऐंशी, पाच,
रवी ट्रेडर्स. चल घ्या डॉक्टर.
सहाशे,
सहाशे, सहाशे रुपये, सहाशे,
एक मिनिट वारीस.
पाच, पाच,
सहाशे, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी,
तीस, पंचावन्न, ऐंशी,
सातशे,
सातशे, सातशे पाच,
पाच,
पंचवीस,
पंचवीस, तीस,
तीस,
पन्नास,
पन्नास, पंचावन्न,
पंचावन्न,
पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर, ऐंशी,
ऐंशी,
आठशे,
आठशे, आठशे पाच,
पाच,
पंचवीस,
पंचवीस, तीस,
तीस,
पन्नास,
पन्नास, पंचावन्न,
पंचावन्न,
पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर, ऐंशी,
ऐंशी,
नऊशे,
नऊशे, नऊशे पाच,
पाच कर,
पंचवीस,
पंचवीस, तीस,
तीस कर,
पन्नास,
पन्नास, पंचावन्न,
पंचावन्न कर,
पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर, ऐंशी,
ऐंशी कर,
एक हजार,
एक हजार, एक हजार पाच,
पाच कर,
पंचवीस,
पंचवीस, तीस,
तीस,
पन्नास,
पन्नास, पंचावन्न, पंचावन्न, एक हजार पंचावन्न,
पंचावन्न.
सारा.
एक हजार पंचावन्न एक वार, दोन वार, तीन वार, सहा.
एक हजार,
एक हजार, एक हजार, पन्नास, पंच्याहत्तर, ऐंशी, अकराशे, अकराशे पाच, पंचवीस, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, बाराशे, बाराशे पाच, पंचवीस, बाराशे पंचवीस, तीस, पन्नास,
पन्नास, पंच्याहत्तर, ऐंशी, अकरा, पाच, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, बाराशे, पाच, पावणे बाजार, पावणे बाजार. पन्नास,
पंचावन्न,
पंचावन्न, पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर,
ऐंशी,
ऐंशी, तेराशे,
तेराशे,
पाच,
तेराशे पाच, पंचवीस,
पंचवीस,
तीस,
तीस, पन्नास, तेराशे पन्नास, एक वार, तेराशे पन्नास, दोन वार, तीन वार, पियुष रवी ट्रेडर्स.
पन्नास,
रवी
सुपर हो जाएगा.
दोनशे पन्नास, पंचावन्न, साठ, तीनशे, तीनशे पाच, पन्नास, पंचावन्न, चारशे, चारशे रुपये, पाच, दहा,
पंचावन्न, तीनशे कर, पन्नास, चारशे कर, दहा,
चार पन्नास,
चार पन्नास, पंचावन्न,
पंचावन्न कर, पावशे येऊ राहिला,
पाचशे,
पाचशे, पाचशे
पाच कर लवकर,
बस बस, पाच पंचवीस,
पाच, पंचवीस, पन्नास,
पन्नास कर लवकर.
ए भाऊ बस झालं,
पाचशे पन्नास, पाचशे पन्नास एक वार, पाचशे पन्नास दोन वार, तीन वार, सहा.
हे पट्टा मार जल्दी से भैया.
लवकर लवकर घे बाबा.
सर बोला. दोनशे, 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 दोनशे रुपये,
पंचवीस,
पं- दोनशे पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, ऐंशी, तीनशे, तीनशे, तीनशे पाच, तीनशे पाच एक वार, तीनशे पाच दोन वार, तीनशे पाच तीन वार, जुनेद भाई.
पन्नास, पंच्याहत्तर, तीनशे, खाली काढ.
ले जुन्नू सारखं भांडे तुम्ही.
बारीक नाही यायचे मध्ये, बारीक नाही यायचे ना.
माल दिला पक्की आहे का तुम्ही? पक्की आहे ना? जाऊ द्या. बोला.
ये नऊशे, एक हजार, पन्नास, अकराशे, पाच, दहा, पंधरा, वीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर,
नऊशे, एक हजार, एक हजार पन्नास, अकराशे, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, अकराशे पंच्याहत्तर एक वार, अकराशे पंच्याहत्तर दोन वार, तीन वार, पियुष.
हजार रुपये.
एक हजार, एक हजार पाच, पाच, एक हजार पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अकराशे, अकराशे पाच, अकराशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अकराशे पंच्याहत्तर एक वार, अकरा पंच्याहत्तर दोन वार, तीन वार, पियुष.
तीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, पाच, पंधरा, पंचवीस, पन्नास कर, साठ कर, सत्तर कर.
कर शंभर.
हो आठशे रुपये.
आठशे, एक हजार, एक हजार पाच, एक हजार पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, सत्तर, एक हजार सत्तर, एक हजार सत्तर, एक वार, पंच्याहत्तर, ऐंशी, अकराशे, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, अकराशे वीस, एक वार, अकराशे वीस, दोन वार, तीन वार, पियुष रवी ट्रेडर्स घ्या.
एक हजार कर. पंचवीस कर. पन्नास कर. साठ कर. सत्तर कर. ऐंशी कर. पाच कर. पंधरा. हो, नाव सांगा. प्रवीण सवई. प्रवीण सवई, नवलगाव.
पंधरा, पन्नास, पंचावन्न, साठ, आठशे साठ, आठशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, नऊशे, नऊशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, एक हजार, एक हजार पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, अकराशे, अकराशे पाच, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, अकराशे साठ, एक वार, अकराशे साठ, दोन वार, अकराशे साठ, तीन वार, पियुष.
पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद कर. नऊशे कर. दहा कर. वीस कर. तीस कर. चाळीस, पन्नास कर. साठ, सत्तर कर. ऐंशी, नव्वद कर. कर एक दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, मान अकराशे. पंचवीस कर. पस्तीस कर. पंचेचाळीस कर.
चला, एक हजार,
फोन पे नंबर मिळाले, फोन नंबर, फोन पे नंबर ले फोन पे नंबर वन कल आना भी इधर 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 फोन पे नंबर
हॅलो.
एक हजार
एक हजार, एक हजार पंचवीस, तीस, अकराशे, अकराशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, अकराशे पन्नास, अकराशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, बाराशे, बाराशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, तेराशे, तेराशे पाच, पंचवीस, तीस, तेराशे तीस, तेराशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, चौदाशे, चौदाशे पाच, पन्नास, चौदाशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, चौदाशे पंच्याहत्तर, ऐंशी, पंधराशे रुपये एक वार, पंधराशे रुपये दोन वार, पंधराशे रुपये तीन वार. पियुष चला.
ए बस भैया बस.
हे बस रे भाऊ.
नऊशे, नऊशे पाच, नऊशे पाच, पन्नास, पंचावन्न, एक हजार, एक हजार पाच, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, अकरा पंच्याऐंशी, नव्वद, अकरा नव्वद, अकरा नव्वद एक वार, अकरा नव्वद दोन वार, तीन वार साई समर्थ.
कर पाचशे वजन सांग. पाचशे,
पाचशे, सातशे, आठशे, पाच, आठशे पाच, नऊशे, नऊशे पाच, नऊशे पाच, दहा, पंधरा, नऊशे पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, नऊशे पन्नास, साठ, नऊशे साठ, नऊशे साठ एक वार, नऊशे सत्तर, पंच्याहत्तर, नऊशे पंच्याहत्तर एक वार, नऊशे पंच्याहत्तर दोन वार, नऊशे पंच्याहत्तर तीन वार, सहा, सहाशे रुपये, सहाशे,
एक मिनट आ रही पाच,
सहाशे, पंचवीस,
पंचवीस,
तीस, पंचावन्न,
तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, सातशे, सातशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, आठशे, आठशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, नऊशे, नऊशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, एक हजार, एक हजार पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंचावन्न, एक हजार पंचावन्न.
ऐंशी, पाच, तीस, पंचावन्न, ऐंशी, पाच, तीस, पंचावन्न, ऐंशी, पाच कर, तीस कर, पंचावन्न कर, ऐंशी कर, पाच कर, तीस, पंचावन्न.
तीन वार करून टाक दोन भाई.
चला दोनशे पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, तीनशे, तीनशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, चारशे, चारशे रुपये, चारशे पाच, दहा, प- पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, चारशे पंचेचाळीस एक वार, चारशे पंचेचाळीस दोन वार, तीन वार जुनेद भाई.